कोण आहेत ते देशाचे पंतप्रधान आहेत तर त्यांनी लाल किल्ल्यावरनं भाषण करायचं आमच्याकडे येत आहेत राज्या राज्यामध्ये जात आहेत लोकसभेला आमच्या गल्लीबोळात फिरले लोकांनी रस्त्यावरती आणलं मग जर प्रचार करायला मी माझ्या पक्षासाठी फिरतोय प्रधानमंत्री देशाची त्यांच्यामध्ये फरक काय मी माझ्या पक्षाचा अधिकृत प्रमुख तरी आहे तुमचा अध्यक्ष वेगळा आहे तुमचा तो अध्यक्ष नड्डा आता त्यांची बॅग तपासताना फो फोटो येईल कारण त्यांना पहिल्यांदी जी काही माझ्या बॅग तपासणीचा व्हिडिओ दडपशाही चाललेले आहे त्या दडपशाहीच्या विरोधात आपण उभे राहिलेलो मी खास धन्यवाद देईन थोरात साहेबांना फौजा खान पण येऊन गेल्या त्यांना पण धन्यवाद देईन शकुनी मामा कोण ही शकुनी मामांची काही अपशकुनी मांजरं ज्यांना स्वतःची पडलेली आहे त्यांना महाविकास आघाडीचं सरकार येऊ नये असं वाटतंय ते, ते बंडखोरी करून आपली मतं फोडायचा प्रयत्न करणार आहेत हे तुम्हाला मान्य आहे मग इथला खासदार कोण लंके लंके सुद्धा निलेश तर आपला होताच की काळी म्हणजे शिवसेनेचा निलेशना पण सांगतोय की निलेश, निलेश इथल्या प्रत्येकानी आणि शिवसैनिकांनी पण भेदभाव न करता पक्षपातीपणा न करता जसं लोकसभेला एक अशक्य वाटणारा विजय हा मिळवून तुम्हाला दिल्लीत पाठवलं तुमचं सुद्धा काम आहे तुम्ही माझ्या या ताईसाठी इकडे येऊन प्रचार केलाच पाहिजे <injustice> कारण निवडणुका येत असतात निवडणुका जात असतात पण निवडणुका उमेदवाराचं आयुष्य बदलतं ठीक आहे कारण यांच्याकडे खोक्यानी राशी लागलेत कोण जे गद्दार झालेत ते त्यांच्या पण या निवडणुका ज्या आहेत हे तुमचं आयुष्य ठरवणारी निवडणूक आहे मध्ये जर का अपक्ष म्हणून कोणी मी बंडखोरी म्हणतच नाही गद्दारी ते अपक्ष कोण आहेत ते सुद्धा गद्दारीच करतायत तुमच्याशी गद्दारी करतायत आज आपण स्वाभिमानाने आपला महाराष्ट्र उभा करायला निघालेलो आहोत आणि त्याला तुम्ही अपक्ष कोण करत आहात अरे कुठे फेडाले पाप आज इथे माझ्या माता भगिनी आलेले आहेत अनेक शेतकरी दादा आलेले आहेत प्रश्न तसेच आहेत जर तुम्ही गद्दारी केली आणि दुर्दैवाने येणार नाहीच ताई प्रचंड मताधिक्याने तुम्ही विजयी होणारच आहात तर मग मात्र ही गद्दारी तुमच्याशी होते या मतदारसंघाचे अनेक प्रश्न ताई तुम्ही पण मांडलेत माझ्यासमोर पण आहेच प्रश्न सगळीकडेच आहेत हे आहे ना माझ्यासमोर डिंबे धरण ते माणिक डो बोगदा हा पूर्ण करून कुकडीचे आपली जर का मतं फुटली आणि भलताच कोणतरी मी आजपर्यंत ज्यांनी काही केलेलं तुमच्या आयुष्यामध्ये मोठं एक, एक भगदाड पडणार आहे आणि ते पडू नये असं वाटत असेल तर आपलं मतांचं धरण भक्कम करा असा बांध घाला की याच्या पुढे इकडे कोणी गद्दार संपवायला सगळेच निघालेत आणि मी अनेकदा सांगितलेलं आहे की मोदीजी अमित शहाजी तुम्ही माझ्या शेतकऱ्याच्या आयुष्याबद्दल बोला ना हो तुम्ही देशाच्या शत्रूंना संपव ना उद्धव ठाकरेला काय संपवत आहे जर मी काही पाप केला असेल तर ही जनता हीच मला संपवेल तुम्ही कशाला पाहिजेत पण जर मी पाप केलं नसेल आणि माझ्या मायबाप जनतेचा माझ्यावर विश्वास असेल तरी जनता माझ्यासोबत राहून तुम्हाला संपवेल याचा विचार तुम्ही करा देश वाऱ्यावरती पडलेला आहे साधारणतः मुद्दे तेच आहेत पलीकडे सहकार पट्टा आहे इकडे कारखानदारी म्हणजे साखर कारखान्यांचे सगळे हे पट्टे आहेत मग कारखान्याच्या बाबतीत सुद्धा आपला कारखाना किती वर्ष सुरू आहे आणि त्यांचा कारखाना किती वर्षात बंद पडला ह्या तुम्हाला तुमच्या डोळ्यासमोर आहे ना म्हणजे साठ वर्ष एक कुटुंब जो कारखाना चालू शकते यशस्वीपणाने हे बाकी सत्तेत असूनही पंधरा वर्षात बॉम्ब का झाली कुठे गेले पैसे पण त्याही पेक्षा जास्त फत हे राज्यापुरतं मर्यादित होतं पण हे जे सगळे वरती दोन ठग जे बसलेत कोण आता तुम्ही बोलताय मी नाव घेतलेलं नाही तुम्ही म्हणताय कोण शहा बरोबर ना त्यांनी काय केले कल्पना आहे गेल्या वर्षभरात केंद्रामध्ये वेगळं खातं तयार केलं सहकार आणि ते स्वतः खाली ठेवले स्वतःच्या बुडाखाली ठेवलेले म्हणजे याचा अर्थ असा की मेहनत तुम्ही करणार कष्ट तुम्ही सगळे करणार कर्ज तुम्ही काढणार कर्जबाजारी तुम्ही होणार आणि तुमच्या साखरेने हे आजारी पाडणार आणि त्या कारखान्यांच्या गुळाला अमित शहाचा मुंगळा आहे गुळाची ढेपेला ढेपेला मुंगळा चिकटतो ना रे हो की नाही मला काय मी माझा गुळ बाटलीमध्ये असतो कारण आम्ही शहरी बाबू आम्हाला काय चहामध्ये साखर किती पण तुमच्या साखरेला अमित शहाच्या अमित शहाच्या मुंग्या लागणार आहेत त्यांचे मुंगळेला असं झालं मग या पट्ट्यातले सगळे साखर कारखाने जशी मुंग या अदानीच्या घशात घातल्या झाली छत्रपती शिवाजी महाराज हा विषय केवळ सिंधुदुर्गापुरता मर्यादित नाही आपल्या प्रत्येकाच्या हृदयामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आहेत तो जन्मता शिवप्रेम आपल्या धमन्यांमध्ये घेऊनच जन्माला येतो आणि आना नाही एवढे कर्म दरिद्री आहेत जिथे जात आहेत तिकडे आहेत सहकार खात्याची तर हे वाट लावणारच आहे जर आज यांना आपण रोखलं नाही तर तुमचं सहकार क्षेत्र संपलं म्हणून समजा मग उद्योग सगळे गुजरातला घेऊन जात आहेत कॉन्ट्रॅक्टरसाठी भरपूर सगळे कॉन्ट्रॅक्टर कंत्राट देऊन तुमचे पैसे सगळे त्यांच्या खिशात घालत आहेत शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्यामध्ये सुद्धा पैसे खाणारी अवलाद त्यांना आपण निवडून द्यायचं मग कशाला शिवाजी महाराज की जय बोलायचं महाराज बघत असेल काय वाया गेलं माझं आयुष्य संकटाशी लढा लढायचं कसं हे छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला शिकवलं आणि अभिमानाने जे आम्ही सांगतो की छत्रपती शिवाजी महाराज जर का जन्माला आले नसते तर मोदींना सुद्धा दिल्लीचं तत्ता आज दिसलंच नसतं काय झालं असतं तुमचं काय कोणाला सांगता येत नाही ते थोडी तरी काहीतरी लाज राखा काहीतरी नीतिमत्ता चाड काहीच नाहीये काही ठेवायचं नाही आता सुद्धा महिला इकडे मोठ्या प्रमाणावर आहेत निवडणुकीमध्ये हारल्यानंतर यांना कळलं अरे या माझ्या बहिणी आहेत मग सगळी बहीण भाईन, नुसती बहीण आहे माझी लाडकी बहीण आहे आता लाडकी बहीण आठवली त्यांना मग आम्ही जे काय म्हणतो आहोत ही सुरक्षा जास्त वाढवण्यात येईल प्रत्येक ठिकाणी महिलांसाठी वेगळं पोलीस स्टेशन जिथे पोलीस अधिकारी पण महिला असतील आणि पोलीस शिपाई कर्मचारी सुद्धा महिलाच असतील तशीच जर का वेळ आली तर त्या पोलीस स्टेशन मध्ये जायला महिलेला भीती वाटणार नाही कारण बदलापूर मध्ये जे घडलं ठीक आहे नंतर तुम्ही ते दाखवायचे सगळं बघितलं तुम्ही एनकाउंटर विनकाउंटर पण जेव्हा ही घटना घडली अत्याचार झाला त्या चिमुरड्या मुलीची आई आणि तिचे वडील कित्येक तास त्या पोलीस स्टेशनमध्ये बसले होते पोलीस तक्रारच घ्यायला तयार नाही कसलं तुम्हीच करताय लाडकी बहीण आणि एवढे काय तुम्ही सगळे शो करतायत एक तर मला सांगा भाऊ बीज आपल्याकडे पण होते ना रे तुम्ही सगळे आहात ना भाऊ मग तुम्ही सांगता का माझ्या बहिणीला किती दिले जाहिरात करता कधी अमुक अमुक यांनी आपल्या बहिणीला एवढे दिले अमुक यांनी आपल्या बहिणीला एवढे पैसे दिले एक तर आपलं घर चालवायचं चा कसं ही सगळ्या माझ्या भावांना आणि माझ्या बहिणींना चिंता पडलेली आहे आणि त्याच्यामध्ये तीनशे कोटी चारशे कोटी पाचशे कोटी टाकून माता भगिनीनं आम्ही कसं मदत करतो आहोत आणि यांची वृत्ती एवढी नीच आहे की कोल्हापूरला यांचा जो एक महाडिक आहे ऐकलं नाव त्याचं कोण महाडिक मुन्ना मुन्ना महाडिक त्यांनी काय सांगितलं की महाविकास आघाडीच्या सभेला ज्या महिला जातील त्यांचे फोटो काढा कारण पैसे आपल्याकडून घ्यायचे आणि जायचं तिकडे असं नाही चालणार एक तर महिलांचा असा फोटो काढणं आहे आणि त्या मुन्नाला सांगतो इकडे माझ्या माता भगिनी आले तुला मी फोटो पाठवतो हो पण जर एकीच्या जरी केसाला हात लागला तर तुझा हात मी जागेवर ठेवणार नाही हात जागेवर ठेवणार नाही माझी उघड त्याला धमकी म्हणा इशारा म्हणा काय वाटेल ते या माता भगिण्याना तुम्ही काय तुमचे नोकर समजता पंधराशे रुपये देऊन तुम्हाला काय त्या नोकर वाटले तुमच्या कसली मस्ती ही कुठून आली मस्ती पण यांचे नेतेच असे आहेत तर हे काय नाही शेफाळणार लोकसभा निवडणुकीच्या वेळेला नरेंद्र मोदी त्या पलीकडे कर्नाटकात जाऊन जो महिलांवरती अत्याचार करणारा प्रज्वल रेवण्णा त्याचे हात बळकट करा सांगतात का महिलेवरती अत्याचार करायला त्याचे हात बळकट करा काही करू शकला नाही पळून गेला होता तो पण म मोरींच्या व्यासपीठावरती प्रज्वल रेवण्णा जिथे दिसतो तिकडेच महिलांनी ओळखावं की तुमचं भविष्य हे कोणाच्या हातामध्ये सुरक्षित आहे ही सगळी यांची थेर ही यांची थोतांड ही आता एकदाच काय ते गाडून त्यांना मूठ माती द्यायची आता वेळ आलेली आहे आपला वचननामा मी तर घेऊनच फिरतो आहे मी मगाशी थोरात साहेबांनी दाखवला की हे एवढं चार पानाचं काय एवढंच वचननामा आहे त्याच्यामध्ये ह्या दहा गोष्टी दिलेल्या आहेत आणि पाठीकडे हा क्यू आर कोड दिलेला आहे मी पाय तर अनुराधा ताईंकडे देऊन ठेवतो कोणी या याचा मोबाईलवरती फोटो स्कॅन करा की सविस्तर वचननामा शिवसेनेचा ज्याचं नाव मी आहे कुटुंब प्रमुखाचा वचननामा हा मी तुम्ही मला जो कुटुंब प्रमुख मानता म्हणून माझ्या कुटुंबाला दिलेली माझी वचन आहेत आणि वचना वचना या वचनामधली काही वचनं ही आपल्या महाविकास आघाडीचीच आहे कारण आपण एकत्रच आहोत जसं जसं मी एक जसं मी एक तुम्हाला सांगितलेलं आहे की आपलं सरकार आल्यानंतर महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यात मी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं एक मंदिर बांधणार आहे देवेंद्र फडणवीसांनी किती विरोध केला तरी सुद्धा मी नागपूरमध्ये सुद्धा बांधणार आणि सुरत मध्ये सुद्धा बांधणार कारण देवेंद्र फडणवीसांचा देव मोदी असतील आमचे देव, देव ते नाहीत आमचा देव ज्यांनी आम्हाला लढायला शिकवलं ते छत्रपती शिवाजी महाराज आहेत पाच जीवनावश्यक वस्तूंचे भाव शेतकऱ्याचं नुकसान होऊ न देता एक रुपयाचं नुकसान होऊ न देता सगळे जे पाच जीवनावश्यक वस्तूंचे घटक जे आहेत जे रोज जेवणाला लागतात त्याचे भाव आपण स्थिर ठेवणार आणि जसं मुलीला मोफत शिक्षण आहे तसंच माझ्या महाराष्ट्रामधल्या प्रत्येक मुलाला आपण मोफत शिक्षण सुद्धा देणार आहोत बाकी आता काय बोलला दादा तू मध्ये नाही ऐक ऐक नाही नाही ऐक ने नाही एक, आलं कांद्याचा कांद्याचा सांगतो एक एक मिनिट आता असं समजा की अमित शाह तुमच्या समोर आहेत मला नाही समजायचं असं समजा आणि तुम्ही काय मागताय कशाला भाव कांदा ना तांदळाला भाव मागताय अरे काश्मीर मधलं तीनशे सत्तर कलम उठवलं कापसाला भाव पाहिजे अरे काश्मीर मधलं तीनशे सत्तर कलम उठवलं ना कशाला भाव पाहिजे तुम्ही नुसतं सांगा सोयाबीनला पाहिजे अरे काश्मीरचं तीनशे सत्तर कलम उठवलं ना आणखीन काय पाहिजे तुम्हाला त्या कुठलं नाही डिमे करून का तीनशे सत्तर कलम ना? आणखीन काय पाहिजे योजना आता तुम्हाला फरक कळला काश्मीरच्या तीनशे सत्तर कलम बद्दल ते मला विचारतायत उद्धव बाबू जिनोने तीनशे सत्तर कलम हटाने विरोध किया उनके साथ बैठे हैं म्हटलं हा आपनिती मे गाडणे केले बैठे आम पण तीनशे सत्तर कलम काढताना शिवसेनेने पाठिंबा दिला होता हे अमित बाबू आप भुलगे शायद आणि आताची जी निवडणूक आहे हे आमच्या या शेतकऱ्याच्या आणि माता भगिनींच्या आयुष्याचे आहेत हे त्याच्यासाठी अत्यंत महत्वाचे आहेत अगदी शेतकऱ्याच्या डोक्यावरती कर्ज आहे ते पहिलं कसं अमित शहाजी तुम्ही माफ करणार ते दाखवा निवडणूक झाल्यानंतर तुमची पोपटपंची सुरू झाले आम्ही शेतकऱ्यांना कर्जमुक्त करू अरे मी करून दाखवलं नाही या ना करून दाखवलं ना तरी पण मी माझं कर्तव्य केलं मी कर्तव्य केलं मी मी काय उपकार नाही केले दहा रुपयामध्ये शिवभोजन मी दिलं की नाही दिलं पण हे मी जाहिरात म्हणून नाही करत मी माझ्या खिशातलं काही घातलं नाहीये हे तुमचेच पैसे आहेत जे तुमच्या हक्काचे आहेत अमित शहाजी आणि मोदींना मी सांगतोय तुम्ही शेतकऱ्यांना कर्जमुक्त करा करू नका ते तर आम्हीच करणार आहोत पण शेतकऱ्यांबद्दल जर का तुम्हाला काही ममत्व असेल तर पहिलं शेतीवरच मग ते बियाणं असेल खत असेल कीटकनाशक असतील शेतीची अवजारं असतील शेतीला लागणारं तळ्याला प्लास्टिक असेल याच्यावरचा जीएसटी पहिला माफ करून दाखवा आणि मग आमच्याकडे या देशातल्या शेतकऱ्यांवरती जे काही या बियाणावरती वगैरे जो जीएसटी आहे तो पहिला पूर्ण तुम्ही शून्य करा आणि मग शेतकऱ्याच्या समोर मत मागायला तर मग तुम्हाला मी मानतो पण एका बाजूला शेतकरी कर्जबाजारी आहे की नाही त्याच्या पिकाला हमी भाव मिळतोय की नाही बरं हमी भाव जो आहे जसं कांदा कांदा कधी चढतोय कधी पडतो आता शेतकऱ्याला भाव कमी पडतोय पण बाजारात कांदा चढतोय करायचं जेव्हा माझा महाराष्ट्रातला शेतकरी कांदा उत्पादक शेतकरी रडत होता तेव्हा यांनी पांढरा कांद्याची निर्यात बंदी ही काढून टाकली आपल्याकडे कोण पांढरा कांदा उत्पादन करतो करताय तुम्ही मग तेच तर माझं म्हणणं आहे म्हणजे महाराष्ट्रातला शेतकरी मेला तरी चालेल मी गुजरातला गुजरातचा मारावा असं माझा अजिबात पण माझ्या राज्यातले तरुण तरून, तरुणी हे बेकार म्हणून फिरतायत आणि आम्ही आणत होतो ते सगळे उद्योगधंदे तुम्ही गुजरातला पळून नेले आणि बेशरमपणाने तुम्ही माझ्या या लोकांसमोर मत मागायला येत आहे बरे हे एवढं तर काहीच नाहीये आज मी बघितलं पेपर मध्ये जाहिरात घरून निघालो मुंबईमध्ये मोदींची सभा आहे किती वेळ वाईट येते बघा ज्या शिवसेना प्रमुखांनी ज्यांच्या शिवसेनेनी मोदींना कठीण काळामध्ये साथ दिली सोबत दिली बाळासाहेब होते म्हणून मोदी वाचले नाहीतर वाजपेयींनी त्यांना कधीच कचऱ्याचा डबा दाखवला होता आज त्यांची सभा आहे आणि पहिला फोटोवरती हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचा आज शिवाजी पार्कला मोदी जात आहेत हे तीनच चॅनल आहेत जरा दाखवा सगळीकडे कारण उद्या पण नक्की फोटो येणार शिवाजी पार्कला गेल्यानंतर मोदीजी लोळत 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 हिंदू हृदय सम्राटांच्या स्मारकाला जाणार आणि वंदन करून सांगणार की मी बाळासाहेबांचा खरा सैनिक मला मत द्या बघा लोळत जातात की नाही कारण आता यांची तुमच्या ती वेळ का आली पण मोदीजी आता वेळ निघून गेले कारण तुमची गॅरंटी आता महाराष्ट्रामध्ये चालत नाही महाराष्ट्रात चालते ती फक्त ठाकरे गॅरंटी चालते आणि तीच गॅरंटीचा त्याच गॅरंटीचा वारसदार म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे हा यांच्यासमोर मी तुम्हाला वचन देतो ही मग तुमचं आयुष्य तुम्हाला बदलायचंय की नाही बदलायचंय मग ते तुम्हाला खड्ड्यामध्ये जायचंय का चांगल्या दिशेने जायचंय मग ही सगळी वचनं ही करून हवेत की नको आहेत पण ती वचन करून देणार कोण तुम्हाला माझ्यावर विश्वास आहे मग मी तुमच्यावर विश्वास ठेवू मी तुम्हालाही वचन देतोय तुम्ही काय वचन देणार आमदार देणार मग मी या सगळ्या मागण्या ज्या आहेत कुठे गेल्या या अनुरोधातही मी तुमच्या सगळ्यांच्या समोर मी तुमच्या मतदारसंघाचं एक सुद्धा मागणं निवेदन आता हातात घेणार नाही ऐका ना अरे थांब रे दादा मी अनुराधा ताईंच्या हातामध्ये देतोय आणि अनुराधा ताई आमदार होऊन तुम्ही विधानसभेत आलात तरच मी हे निवेदन स्वीकारणार मंजूर नक्की निशाणी काय धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद यानंतर साजन भैया पाचपुते आभार मानतील साजन भैया आमचे शिवसेनेचे उपनेते